अध्यक्ष माननीय राजेंद्रजी भालके यांना विनंती करतो की त्यांनी पूर्ण सूत्र सांभाळायची.
आपल्या सर्वांचे नेते, देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब.
ए मुन्ना, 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 ए शौकत.
सर्वांना विनंती आहे, व्यासपीठावरती सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की व्यासपीठावरती गर्दी कमी करा.
ए मुन्ना, मुन्ना.
राहुल जगताप कुठे असतील त्यांनी स्टेजवरती यायचं.
शौकत, शौकत, तिथं ते या स्पीकर स्पीकर ऐकायला, स्पीकरचा माईक त्याला म्हणा असं खिशाला लाव.
राहुल जगताप माजी आमदार. या ठिकाणी पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या कार्यालयाच्या प्रांगणामध्ये मी देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं स्वागत करण्यासाठी प्रांताचे अध्यक्ष आदरणीय आमदार जयंत पाटील साहेब यांना विनंती करतो आणि प्रशांत जगताप, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या दोघांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय पवार साहेबांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
विजय
यानंतर मी प्रशांत जगताप साहेब यांना विनंती करतो, अंकुश अण्णा काकडे यांना विनंती करतो की त्यांनी जयंत पाटील साहेबांचं स्वागत या ठिकाणी करावं. यानंतर.
संसद रत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे सर यांचं स्वागत जयदेवराव गायकवाड सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि इथे गडबड करू नका. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या आज अत्यंत महत्वाची व्यक्ती या व्यासपीठावरती उपस्थित आहे. मी प्रांताचे अध्यक्ष माननीय आमदार जयंत पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आधी स्वागत करू. या ठिकाणी आमदार निलेश लंके यांचं स्वागत करावं, पुष्पमाळा घालून. हे बाजूला आता बाकी सगळे बाकीची बाजूला या. ए, निखिल आहे का नाही? सुनील खाली बसा, सुनील. यानंतर अरे तुम्ही बाजूला सरका ना, मध्ये काय करता? दिसले पाहिजे. एक अत्यंत महत्वाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. संपूर्ण देशाला ज्या महामारीने ग्रासलं होतं त्या कोविडच्या काळामध्ये आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नावानं आरोग्य मंदिर भाळवणी पारनेर या ठिकाणी सुरू करणारे आणि त्या कोविड सेंटरमध्ये स्वतः रुग्णांवरती उपचार करणारे आमदार, ज्यांना नंतर डिलीट पदवी मिळाली, ते सुद्धा नंतर डॉक्टर झाले, ते निलेश लंके यांनी मी अनुभवलेला कोविड हे पुस्तक या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यांनी स्वतः लिहिलेल्या या पुस्तकाचं प्रकाशन देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
कोई पे फिरणार ते का? कोई फिरतो ते ते का?
यानंतर या पुस्तकाची संकल्पना असणारे आदरणीय सचिन दादा गवारे यांचा सत्कार आदरणीय पवार साहेबांनी करावा अशी विनंती आहे.
सचिन गवारे सचिन गवारे यांचा सन्मान आदरणीय पवार साहेबांनी करावा
हॅलो, पुण्याला
आणि संपादक राजा कांदळकर यांचा देखील सन्मान पवार साहेबांनी करावा अशी मी त्या ठिकाणी विनंती करतो.
कोणाला? किती इंची? किती इंची? त्यांना विचार ना म्हणा, दोन इंची, अडीच इंची, दीड इंची.
आम्ही निघणारच आहे आहो. थांबा, आमची चॅनल चालू आहे तिकडे.
कल्याण नाही का तिथं?
या ठिकाणी मी आता नामोल्लेख करतो. राज्याचे माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे या ठिकाणी उपस्थित आहेत.
तुला तुला सापडते का?
माजी आमदार दादाभाऊ कळमकर या ठिकाणी उपस्थित आहेत.
हा, तुला सापडते का?
आमदार अशोक बापू पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. या शहराचे माजी महापौर आणि नगर जिल्ह्याचे निरीक्षक अंकुश अण्णा काकडे या ठिकाणी उपस्थित आहेत.
नाही, मग जाऊ दे. हॅलो,
प्रांताचे युवकांचे अध्यक्ष महबूबभाई शेख या ठिकाणी उपस्थित आहेत.
इथं पण आता तुला सापडणार नाही. दुकान उघडलंय का?
पाथर्डी शेवगाव मतदारसंघाचे
मग ते काट्या जवळची ती रॅक नाही का मोठी, त्याच्यात लाल लाल कलरचे खोके आहेत बघ,
ॲडव्होकेट प्रकाश प्रताप काका ढाकरे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
लाल कलरचे खोके
शेवाळे बापू आणि प्रशांत जगताप हे दोन्ही आजचे होस्ट आहेत.
त्याच्यातले काढून बघ आता त्या त्या स्क्रूला लावून, त्यांच्याकडे मापाचा स्क्रू आहे ना,
खरं तर नगर जिल्ह्याचा कार्यक्रम, परंतु पुण्याच्या नगरीमध्ये येऊन तो आपल्याला या ठिकाणी साजरा करावा लागतोय.
त्या स्क्रूला लावून बघ.
आणि विशेष करून आज पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी आमदार निलेश लंके यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी मनापासून अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादीचा अध्यक्ष या नात्यानं स्वागत करतो.
ते मग ते मोठा जर असेल तर चार रुपयांनी पैसे घे, एका स्क्रूचे चार रुपये शंभर जर दिले तर चारशे रुपये.
आणि जयंत पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण पुढचे सूत्र या ठिकाणी स्वीकारावे.
हा बोल. मोठा आहे ना?
आपल्या
हा मग चार रुपयाला लावायचे.
सर्वांचे आणि देशाचे नेते आदरणीय पवार साहेब,
दी मोजून त्यातले शंभर आणि पुन्हा खाली ओढून घे, चारशे रुपये घे त्यांच्याकडे.
आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोल कोल्हेजी, आमदार प्राजक्त तनपुरे आणि अशोक बापू पवार, आमदार निलेश लंके, जयदेव अण्णा गायकवाड, दादाभाऊ कळमकर, प्रशांत जगताप, मेहबूब शेख, राहुल जगताप, जगन्नाथ शेवाळे, अंकुशराव काकडे, नगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, संदीप वरपे, शहराध्यक्ष अभिषेक कळमकर, प्रताप काका ढाकणे, अरुण पाटील कडू, शौकतभाई तांबोळी, अशोकराव बाबर आणि आज हा सोहळा पाहण्यासाठी उपस्थित असणारे नगर जिल्ह्यातून आलेले सर्व तालुक्यातून आलेले आपण सर्व मान्यवर नेते, पवार साहेबांच्या विचारसरणीवर विश्वास ठेवून काम करणारे आपण सगळेच बंधू आणि भगिनी, बरेच महिने एखाद्या दिवसाची वाट पाहणं घडतं, तो आज दिवस उजाडलेला आहे.
चालतं, ठेवू का?
आणि निलेश लंके या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या कार्यालयात आज स्थानापन्न झाले, त्यावेळी मी म्हटलं की आज दिवस पवार साहेबांना मानणारे पवार साहेबांना मानणारे पवार साहेबांचे समर्थक आणि निलेश लंकेंचे समर्थक एकच होते, हे या निमित्ताने. आणि अशीच परिस्थिती सगळ्या महाराष्ट्रात आहे. आमच्यापासून जे अंतरावर आहेत त्यांचे जे समर्थक आहेत ते सगळे मूळ पवार साहेबांचेच समर्थक आहेत. कारण पवार साहेब ही व्यक्ती नाही तर पवार साहेब हा एक विचार आहे, पवार साहेब ही विचारधारा आहे. आणि म्हणून आज या निमित्ताने निलेश लंके तुमच्या नगर जिल्ह्याचं एक असं नेतृत्व जे नुसत्या नगर जिल्ह्यातच नाही तर शेजारच्या पाजारच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये हवं हवं असं वाटणारं नेतृत्व. कोविड झाला, महाराष्ट्रातले अनेक ठिकाणी बघितलं, अनेकांनी केंद्र कोविडची सुरू केली, एकच महाराष्ट्रातला आणि देशातला बहादर निघाला जो स्वतः आत जाऊन कोविडची ट्रीटमेंट करतो. आणि म्हणून निलेश लंके काय आहेत हे नगर जिल्ह्याला आम्ही येऊन सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे.
हॅलो. बर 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 चालतं.
सगळ्या नगर जिल्हा निलेश लंकेंना डोक्यावर घेण्यासाठी आता उत्सुक झालेला आहे. निलेश लंके हा आपला माणूस आहे, जिव्हाळ्याचा माणूस आहे, माझ्या हक्काचा माणूस आहे, आपला माणूस आहे. ही भावना नगर जिल्ह्याच्या सर्व घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम निलेश लंकेंच्या कामाने झालेलं. मधल्या काळात भेट होत नव्हती, आम्हाला करमत नव्हतं. जाता येता रस्त्यानं पारनेरकडे बघण्याच्या पलीकडे फारसं काही आम्ही करत नव्हतो. पण पारनेर विधानसभेच्या मतदारसंघात तिथल्या जनतेला पाणी मिळालं पाहिजे याच्यासाठी मी त्या खात्याचा मंत्री होतो. त्यावेळी दहा वीस पंचवीस वेळा निलेश लंकेंनी कार्यालयात येऊन अधिकाऱ्यांच्यावर बैठका केली. एखादं काम हातात घेतलं की त्याच्या मागं त्याचा पाठपुरावा कसा करायचा हे निलेश लंकेंच्याकडून आम्ही सगळे बघतो आणि शिकतो. निलेश लंकेंनी विधानसभेतही कामगिरी अतिशय उत्तम केली. पाच वर्ष कधी संपली कळलं नाही, पण मी निलेश लंकेंच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्ये त्यांचा ज्या दिवशी प्रवेश पाच वर्षापूर्वी झाला त्या कार्यक्रमात मी होतो. त्यावेळी पन्नास साठ हजार लोक निलेश लंकेंच्या पवार साहेबांच्या पक्षात निलेश लंके चालले म्हणून प्रचंड मोठ्या संख्येने गर्दी करून संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत ती सभा चालली. जसे निलेश लंके पक्षात आले तशी पक्षाची गती एवढी वाढली की जी लोक आम्हाला पंधरा वीस आमदार तुमचे निवडून येतील सांगत होती, त्या ठिकाणी आमचे महाराष्ट्रात चोपन्न आमदार निवडून. त्यामुळे निलेश लंके साहेब तुमचा पायगुण फार चांगला आहे. आपण सगळ्यांनी पवार साहेबांचं नेतृत्व अनुभवलेलं. या देशामध्ये खंबीरपणाने शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, गोरगरिबांच्या मागे उभा राहणारे हे नेतृत्व आहे. भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रश्नांची जाण आहे आणि ते सोडवण्याची धमक असणारे हे नेतृत्व आहे. आणि म्हणून आज मी आता मगाशी आज पत्रकार परिषदेत म्हटलं, ते वाक्य परत माझ्या तोंडात आलं होतं, पण मी ते बोलू शकत नाही, ते मी मागे घेतलं मगाशी. पण तुम्हाला कळावं म्हणून मी सांगतो, कारण आता माझ्यापासून बरंच अंतर अंतरावर पवार साहेब आहेत म्हणून मगाशी मी फारच जवळ होतो म्हणून मी तत्काळ ते रिव्हर्स केलं. याही वयामध्ये पवार साहेब आपले प्रश्न सोडवू शकतात ही खात्री महाराष्ट्रातल्या तरुणांच्या मनात आहे. ही आमची जमेची बाजू आहे. राजकारणासाठी पैसा लागतो, साधन लागतात, संपत्ती लागतात, हे झूट आहे. राजकारणासाठी माणसांच्या भावना लागतात, माणसांचा आशीर्वाद लागतो, माणसांची प्रेरणा लागते आणि ती प्रेरणा आज पवार साहेबांच्या मागे महाराष्ट्रात पुन्हा उभी राहते. तीच भूमिका महाराष्ट्रातल्या भाग वेगवेगळ्या भागात आज आम्ही सगळ्यांनी पाहिली. काल परवा मी निफाडला होतो, इतकी प्रचंड उत्तम सभा झाली. त्या ठिकाणचे आमचे आमदार आमच्याबरोबर नाहीये, पण सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद तिथल्या भागातल्या जनतेने दिला. मी यासाठी सांगतोय की पवार साहेब जिथं जातात त्या ठिकाणी लोक गोळा होतात आणि लोकांना रस्त्याने जाताना अगदी कुठल्याही कोपऱ्यातनं पवार साहेब जात असताना आज आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये बघितलं तर पवार साहेबांना थांबून माणसं हात करताना, वंदन करताना आम्ही सगळेजण बघतो. हे कशाच उपयोग आहे? सामान्य महाराष्ट्रातल्या जनतेचा पाठिंबा आज पवार साहेबांच्या मागे पुन्हा झपाट्याने वाढायला लागलेला आहे आणि ताकदीनं पवार साहेबांच्या मागे महाराष्ट्रातली जनता आता उभी राहायला लागली आहे. ते मी माझ्या डोळ्याने गेले काही दिवस सतत. मित्रांनो, मी फार वेळ बोलणार नाही, परंतु लंके कुटुंबाला लोकसभा निवडणुकीत फूल ना फुलाची पाकळी म्हणून हरीश जायभाय मित्रमंडळ शेवगाव यांच्याकडून दोन लाख एक्कावन्न हजार रुपयाचा चेक देतो. तिकडचे तुमच्याकडे आले तर तेही असे तिकडे पाठवा.
ही लोकभावना आहे. निलेश लंकेंनी लोकसभेला उभं राहावं हे हरीश डाळबाईंनी आधीच ठरवलेलं आहे, हरीश डाळबाई मित्रमंडळांनी. त्यामुळे लोकांच्या मध्ये काय आहे हे तुम्हाला सहजगत्या कळत असेल असं मला वाटतं. तुम्ही सुजाण आहात. नगरकरांना, सांगलीकरांना येऊन काही सांगायची काही आवश्यकता नाही. तुम्ही फार हुशार आहात. तुम्ही काय चांगलं आहे आणि काय नाही याची जाण असणारे तुम्ही सगळे आहात. मी आज या ठिकाणी निलेश लंकेंचं मनपूर्वक स्वागत करतो. त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे त्यांचा अनुभव म्हणून. माझा एक अनुभव मी सांगतो. त्यांच्या कोविडच्या याच्यात गेल्यावर आपलं कोविड सेंटरला भेट द्यायची म्हणून गेलो. ते आत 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 गेल्यावर मग ते म्हणते, साहेब चप्पल काढताय का कसं करताय? मी म्हणतो का नाही, आता अजून आत जायचंय. म्हटलं आत नाही, त्याला काय होत नाही. म्हटलं आत कसं आपल्याला होईल कोविड? नाही म्हणजे काय होत नाही, तुम्ही काय काळजी करू नका. आणि त्यांच्याबरोबर कोविडच्या सगळ्या हॉलमध्ये फिरलो. सगळ्या आया बहिणी, लहान मुलं, सगळी वृद्ध लोक, डॉक्टर आला अशा भावनेनं स्वागत करत होते आणि त्यांना सांगत होते, मला हे झालंय, मला हे झालंय, मला आज भूक लागली नाही, मला भूक लागली होती पण मी काय खाल्लं नाही. लगेच बोलून त्याला डाळ भात दे, याव दे, त्याव दे. अतिशय उत्तम सेवा केली. आणि म्हणून आज निलेश लंकेंच्या मागं तुम्ही सगळे उभा राहा. तुमची ताकद ही निलेश लंकेंना महाराष्ट्राच्या क्षितिजावर आज काम करायची संधी देऊन तुमची ताकद त्यांना महाराष्ट्राच्या क्षितिजावर घेऊन आलेली आहे. मोठी क्षितिज आहे. वरचं क्षितिज गाठायला देखील तुमच्या सगळ्यांची ताकद त्यांच्या मागे उभा राहील अशी अपेक्षा मी बाळगतो. आज थोडीशी गर्दी झाली आहे, गैरसोय झाली आहे. आमचे पत्रकार मित्र तर ऑक्सिजन कमी असणाऱ्या खोलीमध्ये तास दोन तास बसलेले होते. त्या सर्व पत्रकार मित्रांची देखील मी माफी मागतो, थोडीशी गैरसोय झाली. पण मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं निलेश लंके यांना माझ्या वतीनं मला जे आज सगळ्या
स्वागतम सुस्वागतम. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पुणे शहराच्या वतीने सहर्ष स्वागत.
जनतेच्या सेवेची, तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची. लक्षात ठेवा, तुतारी फुंकणारा माणूस. लक्षात ठेवा, आपलं चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस, तुतारी फुंकणारा माणूस, तुतारी फुंकणारा माणूस. तुतारी मायबाप जनतेच्या सेवेची. तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची.
आदेश, आदेश,
लक्षात ठेवा, तुतारी फुंकणारा माणूस. लक्षात ठेवा, आपलं.
आदेश.
आदरणीय जयंत पाटील साहेबांचं सहर्ष स्वागत. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पुणे शहर साहेबांच्या वतीने आदरणीय पवार साहेबांचं इथं आगमन होत आहे, त्यांचंही पुणे शहराच्या वतीने सहर्ष स्वागत. आपल्या सर्वांचे खासदार आदरणीय
का नाही, आता अजून आत जायचंय. म्हटलं आत नाही, नाही, त्याला काय होत नाही. म्हटलं आत कसं आपल्याला होईल कोविड? नाही म्हणजे काय होत नाही, तुम्ही काय काळजी करू नका. आणि त्यांच्याबरोबर कोविडच्या सगळ्या हॉलमध्ये फिरलो, सगळ्या आया बहिणी, लहान मुलं, सगळी वृद्ध लोक, डॉक्टर आला अशा भावनेनं स्वागत करत होते आणि त्यांना सांगत होते, मला हे झालंय, मला हे झालंय, मला आज भूक लागली नाही, मला आज भूक लागली होती पण मी काय खाल्लं नाही. लगेच तुम्ही त्याला डाळ भात दे, याव दे, त्याव दे, अतिशय उत्तम सेवा केली. आणि म्हणून आज निलेश लंकेंच्या मागं तुम्ही सगळे उभा राहा. तुमची ताकद ही निलेश लंकेंना महाराष्ट्राच्या क्षितिजावर आज काम करायची संधी देऊन तुमची ताकद त्यांना महाराष्ट्राच्या क्षितिजावर घेऊन आलेली आहे. मोठी क्षितिज आहे, वरचं क्षितिज गाठायला देखील तुमच्या सगळ्यांची ताकद त्यांच्या मागे उभा राहील अशी अपेक्षा मी बाळगतो. आज थोडीशी गर्दी झाली आहे, गैरसोय झाली आहे. आमचे पत्रकार मित्र तर ऑक्सिजन कमी असणाऱ्या खोलीमध्ये तास दोन तास बसलेले होते. त्या सर्व पत्रकार मित्रांची देखील मी माफी मागतो, थोडीशी गैरसोय झाली. पण मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं निलेश लंके यांना माझ्या वतीनं, मला जे आज सगळ्यात लोकप्रिय आहे, मला जे सगळ्यात प्रिय आहे, अशी एक छोटीशी भेट मी आज निलेश लंकेंना देतो आणि माझं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आदरणीय प्रकाश मनोगत.
लोकनेते निलेश लंके साहेबांचा जय असो. लोकनेते निलेश लंके साहेबांचा.
आपलं सर्वांचं श्रद्धास्थान आणि देशाचे नेते,
टेका टेका टेका.
महाराष्ट्राचे भूमिपुत्र
माईक देऊ का?
आदरणीय शरद पवार साहेब, आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, ज्यांच्यामुळे आणि ज्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी वाट पाहिली तसे एकत्रित आलो, तो तुमचा आमचा सगळ्यांचा लाडका निलेश लंके, जिल्ह्याचे निरीक्षक आदरणीय अंकुश अण्णा काकडे, जिल्हाध्यक्ष फाळके काका, आदरणीय दादाभाऊ कळमकर, प्राजक्तदादा तनपुरे, माजी आमदार राहुलजी जगताप, माझ्या जिल्ह्यातील माझे कार्याध्यक्ष संदीप वरपे, राज्याचे अध्यक्ष महबूबभाई, आदरणीय कोल्हे साहेब आणि सर्वच मान्यवर आदरणीय सहकारी.
तिथं आहे ना.
खरं तर मी बोलण्याची अपेक्षित नव्हतो, वेळ आहे आणि साहेबांनाही आपल्याला ऐकायचं नाही आणि निलेशचा आपल्याला विचार ऐकायचे. आदरणीय पाटील साहेब बोलल्यानंतर खरं आम्ही बोलणे योग्य नव्हतं. एक नक्कीच आहे की गेल्या काही महिन्यांपासून नगर दक्षिण मतदार किंवा संपूर्ण जिल्ह्यातला मतदार, महाराष्ट्रातले सर्व मान्यवर कार्यकर्ते देखील निलेश लंकेंकडे वाट पाहत होते, लक्ष देऊन होते. आता पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्वतः सांगितलं ते कालही आजही आणि उद्याही आदरणीय पवार साहेबांच्या विचाराबरोबर आहेत. शेवटी पक्ष राजकीय भूमिका येतात येतात आणि जातात, पण भूमिका जी महत्वाची आहे की ज्या पवार साहेबांनी पन्नास वर्ष या महाराष्ट्राच्या, कालच आदरणीय स्वर्गीय चव्हाण साहेबांची जयंती झाली आणि खऱ्या अर्थानं चव्हाण साहेबांचा विचाराचा वारसा घेऊन पवार साहेबांनी या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला, बहुजन समाजाला आणि शाहू फुले आंबेडकरांना विचाराला कृतिशीलपणानं दिशा देण्याचं काम केलं, जिवंत ठेवण्याचं काम केलं. त्या शरद पवार साहेबांच्या विचारसरणीला कधीच नव्हती तेवढी महाराष्ट्राला आज गरज आहे. ज्या छत्रपतीने आम्हाला स्वाभिमानानं महाराष्ट्र शिकायला शिकवलं, त्या महाराष्ट्राचा स्वाभिमान उद्या ठेवायचा असेल, टिकवायचा असेल तर पवार साहेबांचा विचार या महाराष्ट्रात उद्या टिकला पाहिजे आणि त्याच्यासाठी यशाकडे आपण सगळ्यांनी सगळ्या गोष्टी बाजूला टाकून गेलं पाहिजे. याच विचारातला निलेश घडलेला एक कार्यकर्ता आहे. पारनेरसारख्या दुष्काळातल्या साध्या शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेला हा मुलगा कधी एकदा याचा, कधी आमदारी, कधी स्वप्न पाहिलं नसेल, तो काम करत राहिला, तर चळवळीत निर्माण झालेला कार्यकर्ता सातत्याने सामान्य.
स्वागतम, सुस्वागतम.
स्वागतम, सुस्वागतम. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पुणे शहराच्या वतीने सहर्ष स्वागत.
जनतेच्या सेवेची तुतारी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची. लक्षात ठेवा, तुतारी फुंकणारा माणूस. लक्षात ठेवा, आपलं चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस. तुतारी फुंकणारा माणूस. तुतारी फुंकणारा माणूस. तुतारी मायबाप जनतेच्या सेवेची. तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची. लक्षात ठेवा, तुतारी फुंकणारा माणूस. लक्षात ठेवा, आपलं.
आदरणीय जयंत पाटील साहेबांचं सहर्ष स्वागत. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद.
आमदार प्राजक्ता तनपुरे असतील, पुण्याचे.
मी अनेक वेळा सांगितलं आणि त्याच्यासाठी यशाकडे आपण सगळ्यांनी सगळ्या गोष्टी बाजूला टाकून गेलं पाहिजे. याच विचारातला निलेश घडलेला एक कार्यकर्ता आहे. पाण्यासारख्या दुष्काळातल्या साध्या शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेला हा मुलगा कधी एकदा याचा कधी आमदारी कधी स्वप्न पाहिलं नसेल. तो काम करत राहिला तर चळवळीत निर्माण झालेला कार्यकर्ता सातत्याने सामान्य माणसाच्या डोळ्यातलं पाणी पुसण्याचं काम करीत.